बिग बॉस मराठीचा यंदाचा पर्व खऱ्या अर्थानं खास होतं. होस्ट बदलण्यापासून ते स्पर्धकांपर्यंत खऱ्या अर्थानं प्रेक्षकांना सरप्राईजेस मिळाले. आज बिग बॉस मराठी 5चा ग्रँड फिनाले पार पडला. सोशल मीडिया स्टार सूरज चव्हाण हा यंदाच्या पर्वाचा विजेता ठरलाय. बुक्कीत टेंगूळ देत सूरजनं झापूक झुपूक स्टाईलनं बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर नाव कोरलं. अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, जान्हवी किल्लेकर, सूरज चव्हाण, धनंजय पवार आणि निक्की तांबोळी हे सदस्य बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे फायनलिस्ट होते. सूरजनं ट्रॉफी जिंकत चाहत्यांना सुखद धक्का दिला, तर इंडियन आयडॉल नंतर रियालिटी शोचा विजेता होण्याचं अभिजित सावंतचं स्वप्न मात्र थोडक्यात हुकलं. अभिजित बिग बॉस मराठी 5चा उपविजेता ठरल्याने त्याला दुसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलंय. सूरज चव्हाण, अभिजित सावंत आणि निक्की तांबोळी यांनी टॉप 3 मध्ये स्थान मिळवलं होतं. सूरजनं सर्वाधिक वोट मिळवत ट्रॉफीवर नाव कोरलं. अभिजित फर्स्ट रनर अप ठरला, तर निक्की तांबोळीला तिसरं स्थान मिळालं. धनंजय पवार चौथ्या तर अंकिता वालावलकर पाचव्या स्थानावर राहिली. 9 लाख रुपयांची बॅग घेऊन जान्हवी किल्लेकरनं सहाव्या क्रमांकावर राहणं पसंत केलं. बिग बॉस मराठीचं विजेतेपद पटकावलेल्या सूरजला बिग बॉस मराठी 5चा लोगो असलेला डोळा आणि पाठीमागे यंदाची थीम असलेलं चक्रव्यूह अशी यंदाच्या पर्वाची ट्रॉफी मिळाली आहे. या ट्रॉफीबरोबरच विजेत्याला 14,60,000 रुपये मिळाल्यात, तर इलेक्ट्रिक स्कूटर ही सूरजला मिळाली आहे.